रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, इतकी वाईट अवस्था महाराष्ट्रातील रस्त्यांची झालेली आहे. कंत्राटदारांचे पैसे थकले, कंत्राटदार काम करत नाही आणि दुसरीकडे मात्र टोल वसुलीचा मारा सामान्य नागरिकांना जीव मेतकुटीस आणण्यासारखा आहे. कोल्हापूर सोलापूर असेल, सातारा, सांगली, पुणे सर्व राष्ट्रीय महामार्गांचे अक्षरशः चाळण झाले आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या लोकांना टोलचा मार मात्र मुकाट्यानं सहन करावा लागत आहे. हे या राज्याचं दुर्दैव आहे. आणि राष्ट्रीय महामार्ग मुंबई बेंगळुरू तर विस्तारीकरणाचा पत्ता नाही. त्या रस्त्यामध्ये खड्डे इतके मोठे मोठे आहेत की कधी जीव जाईल लोकांना त्याची शाश्वती राहिली नाही. ज्यावेळेस रस्ते सुरळीत नाही, रस्ते सुरक्षित नाही, रस्त्यातून प्रवास करणं हा जीवघेणा झालेला आहे आणि सर्व कामं रेंगाळले असताना टोल वसुलीचं काम सरकार बिनधास्तपणे करतो आहे. याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी. तात्काळ हे टोल जो भार आहे त्या टोलच्या भारातून जनतेला मुक्त करावं आणि जनतेचा जीव वाचवावा अशी आमची मागणी या निमित्तानं आहे.